नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास कलिंगडाच्या Juice ची रेसिपी सादर करीत आहे. कलिंगड घेणे, अगदी बारीक असं तुकडे करून बिया काढून घेणे. बिया काढून झाल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये घालू शकता. अर्ध लिंबू घेणे, पुदिन्याची पानं घेणे, थोडं चाट मसाला घातल्यामुळं त्याला खूप छान चव येते व चवीपुरतं थोडंसं मीठ घालणे आणि 2 चमचे साखर घालणे. आता प्रथम मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे आणि लिंबू आहे ते वाटीत पिळून घेणे. बारीक लिंबू असलं की अर्ध लिंबू घालू शकता तुम्ही. आता आपण मिक्सरमधून फोडी काढून घेत आहोत. आता आपलं लिंबू पिळून झालं आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे लहान मुलांना कलिंगड खूप आवडते आणि मोठ्यांनाही आवडतं. उन्हाळ्यात दुपारचं तुम्ही Juice करून पिऊ शकता. आता हे फोडी मी मिक्सरमध्ये घालत आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेणे. आणि उन्हाळ्यात आता भरपूर कलिंगड बाजारात येत आहेत. तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता. बाजारातलं बर्फ जास्त असतं, घरात तुम्ही केल्यामुळे भरपूर घट्ट प्रमाणात करू शकता व पियायलाही खूप छान गार लागतं. आता त्यात मी थोडं पुदिना घालत आहे व थोडं चाट मसाला घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. एक अर्धा चमचा चाट मसाला घालणे.
अगदी चाट मसाल्यामुळं मुलांना प्यायला खूप आवडतं व चव पण छान लागते. आता 2 चमचे मी साखर घालत आहे आणि चवीपुरतं थोडं मीठ घालणे. मीठ घातल्यामुळे खूप छान चव येते. आता लिंबाचा रस, छोटा अर्धा लिंबाचा रस घालत आहे. आंबट गोड खूप छान चव येते. आता बर्फाचे तुकडे घालत आहे मी. आता आपण बारीक करून घेत आहोत. आता तुम्ही गाळणीतून असं गाळून घेऊ शकता. आता हे चोथा असलेला आणखी एकदा थोडंसं पाणी घालून फिरू शकता तुम्ही, नाहीतर नुसतं जरी खाल्लात तुम्ही तरी चालू शकेल. आता आपलं Juice मिक्सरमधून काढून झालं आहे. आता आपला Juice तयार आहे. तुम्ही आता ग्लासात घालू शकता. अगदी थंडगार Juice झालं आहे. आता वरून तुम्ही बर्फ घालू शकता. थंड लागण्यासाठी तुम्ही बर्फ घाला, नाहीतर बिन बर्फाचंही पिऊ शकता. बर्फ घातल्यामुळं थंडगार छान लागतं. आणि वरून आपण कलिंगडाचे फोडी घालत आहोत. दाताखाली फोडी आलं की खूप छान लागतं आणि खूप चविष्ट लागतं. तुम्ही घरच्या घरी करून पाहू शकता. अगदी घट्ट Juice झालं आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.